श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तर पार्ट टूच्या भागामध्ये पितृपक्षाचा पूर्ण स्वयंपाक याच्या पार्ट टूच्या भागामध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर एवढे पदार्थ आपण आज बनवलेले आहेत, तर त्याचे अजून काही पदार्थाचंच आज मी पुन्हा पार्ट टू बनवलेला आहे. तर ते सर्व रेसिपी तुम्ही स्किप न करता बघा आणि मला सांगा कसा वाटतो आहे व्हिडिओ. हे आपण काल लावलेल्या अळूच्या वड्या पहा किती सुंदर झाल्या आहेत, एकदम घट्ट फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे आणखी मस्त झालेल्या आहेत त्या, छान कट होत आहेत, बघू शकता तुम्ही. तर काल आपण रस्सी फोडणीला टाकली होती, पहा तुम्ही ती रस्सी छान उकळत आहे आता, भातही झालेला आहे. सो एवढे पदार्थ झालेत आणि आळूच्या वड्या साईडला कट करून ठेवलेल्या आहेत. तर आपण आता कढी करण्याची तयारी करतोय सगळी. आता मी कढीसाठी हे भांडं ठेवलेलं आहे, हे दही आहे. तर मी भांड्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये कढीला लागणारं बेसन पीठ मी घालून घेतलं आहे थोडंसं, आणि त्यातच मी दहीही घालून घेत आहे. तर याला फक्त आपण एक गरका देणार आहोत, जास्त बारीक करायचं नाही आहे आपल्याला, जास्त मिक्सर फिरवायचं नाही आहे, नाहीतर लोणी बाहेर येईल. त्यामुळे एक गरका देऊन मिक्स करून घ्यायचे फक्त. भांड्यामध्ये तेल टाका, थोडंसंच टाका, जास्त टाकू नका, एक चमचाभर भाजीचा. त्यामध्ये कडकडीत छान मोहरी आणि जिऱ्याची फोडणी करून घ्यायची आपल्याला. आपली रस्सी छान उकळली आहे पहा, खूप छान तरी पण आली आहे मस्त. हे पहा तुम्ही, मोहरीची चांगली मोहरी चांगली तडतडली की जिरेही टाकून घ्यायचे. जिरे मोहरी तडतडल्यावर मग हळद आणि हिंगाची फोडणी करायची आपल्याला, कढीपत्ता. हे पहा जिरे छान तडतडलेत, लसूण टाकायचं आहे, सॉरी आपल्याला अगोदर लसूण छान लालसर झाला, छान परतून घ्यायचा आहे त्याला, कच्चा ठेवायचा नाही आहे अजिबात, त्याच्यामुळे त्याची टेस्ट बिघडते. थोडासा लालसर होऊन द्यायचा आहे. हे पहा तोपर्यंत आमच्या सासूबाई इकडे पीठ मळतायत, मला म्हणतात मी थांब थोडीशी मदत करते तुला. मी नाही म्हणत होते तरी पण त्यांनी पीठ मळायला घेतलं आहे. हे पहा लसूण छान परतला आहे. आता मी मिरच्या टाकून घेतल्यात, मिरच्याही छान परतून घ्यायच्या आहेत कढीसाठी, अजिबात दुर्लक्ष करायचं नाही. फोडणी जळाली की भाजीची टेस्टही बिघडते. आता कढीपत्ताही छान तडतडला आहे. जिरे मोहरी लसूण मिरची आणि कढीपत्ता आपण टाकून घेतला आहे छान. त्याच्यामध्ये थोडीसा हिंग, थोडी हळद, हळदही थोडीशीच घालायची आहे, जास्त पिवळी कढी छान वाटत नाही. हे पहा, हे छान परतून झालं की त्यात आपण मिक्सरमध्ये जे दही आणि पीठ आपण मिक्स करून घेतलेलं आहे त्याची फोडणी करायची आहे. हे पहा, आणि पटकन पाणी टाकायचं आहे त्यामध्ये, नाही तर ते घट्ट होत चालतं आहे. आपल्याला जशी कन्सिस्टन्सी हवी आहे कढीची, जास्त पातळही नको आणि घट्टही नको, याप्रमाणे आपल्याला अंदाजे पाणी घालायचं आहे त्याच्यामध्ये. आणि लास्टला आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे याच्यामध्ये. आणि हे छान मिक्स करत राहायचं आहे, सारखं चमच्याने ते हलवत राहायचं, ढवळत राहायचं आहे त्याला. कोथिंबीर घातली मी शेवट. छान दिसते ना आपली कढी.
आपल्याला ही स्लो गॅसवरच एकदम छान ढवळत राहायची, जास्त उकळी मारून द्यायची नाही आपल्याला, नाहीतर कढी फुटते. पाणी एका साईडला होतं आणि मधलं बॅटर एका साईडला होतं, अजिबात ती कढी छान लागत नाही मग, त्यामुळे सारखं तिच्याकडे लक्ष द्यायचं आहे. हे पहा, मी एक ओलं फडकं आणि एक सुकं फडकं केलेलं आहे. मधले ड्राय इंग्रेडियंट्स जे पडतात ते सारखे आपल्याला सुक्या कपड्याने पुसून घ्यावे लागतात. हे पहा, सारखे अधनंमधनं आपल्याला कढी ढवळत राहायची आहे आणि त्याची कन्सिस्टन्सी खूप छान होते आणि स्लो गॅसवर असल्यामुळे पीठही छान शिजतं, कच्चं राहत नाही. तर आपण जे तांदूळ भाजून त्याची पावडर केलेली होती काल खिरीसाठी, तर ती एका पा डब्यामध्ये मी घातलेली आहे आणि त्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला. पूर्ण डबाभर पाणी घालायचं आहे, कारण तांदूळ जे पीठ आहे ते खाली बसतं नंतर शांत झाल्यावर आणि पाणी पाणी वरती येतं. हे पहा, तुम्ही बघू शकता आपली कढी आता उकळायच्याच मार्गावर आहे. चांगला फेस आलेला आहे वरून त्याला. थोडीशी अशी उकळायची आपल्याला त्याचा अंदाज आला की गॅस बंद करून टाकायचा, म्हणजे आपली कढी पूर्णपणे रेडी आहे. पितृपक्षामध्ये केलेली खीर आणि कढी इतर वेळेस कधीही करा तुम्ही, अजिबात त्याची टेस्ट छान जशी याची लागते तशी लागत नाही. छान होते पण याची टेस्ट काही औरच असते, एकदम मस्त. हे पहा, कढी थोडीशी उकळायला लागली होती. आता मी गॅस बंद करते आणि कढीच्या पात्रावर लगेच झाकण ठेवायचं नाही, थोडे थोडा वेळ असंच आपल्याला ते राहू द्यायचं आहे. आणि थोडंसं शांत झालं की मग अर्धवट झाकण ठेवून एका बाजूला ठेवून द्या ही कढी. हे पहा, तर आता मी वाटण तयार करते तीन गोष्टींसाठी. जे आपण उडदाची डाळ भिजत घातलेली आहे उडदाच्या वड्यांसाठी, भज्याच्या पिठासाठी आणि जे आपल्याला थापे वड्या करायच्या आहेत त्याच्यासाठी मी हे एकत्रच वाटण करून घेत आहे. लसूण, मिरची आणि थोडेसे जिरे घातलेले आहेत त्यामध्ये. एकाच वेळेस हे वाटण करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालूनही वाट वाटायचं आहे त्याला. तर आपण आता थापेवड्या करतो आहोत. मी कढईमध्ये त्यासाठी थोडंसं तेल घेतलं आहे. आपल्याला त्याला जिरे मोहरीची फोडणी नाही द्यायची आहे, फक्त तेल गरम होऊन द्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडीशी हळद आणि हिंग घालायचं आहे, बाकी काहीही घालायचं नाही आहे यामध्ये. हे पाहू शकता. आणि मोजून मी एक तांब्या पाणी घातलेलं आहे त्याच्यामध्ये. जे वाटण केले ते छान परतून घ्यायचं आहे. हळद, हिंग आणि ते केलेलं वाटण आपल्याला छान परतवून घ्यायचं आहे त्यामध्ये. आणि यामध्ये एक मोजून एक तांब्याभर पाणी घालायचं आहे आपल्याला. याने मोजून दोन ताटं आपले थापेवड्या होतात, जास्त होत नाहीत, जशा गरजेच्या आहेत तशा. त्याच्यामध्ये आरामात चार ते पाच माणसं जेवतात आणि तरीही वड्या उरतात. ज्याला आवडतात त्याच्यासाठी तुम्ही जास्तही करू शकता. आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. हे पहा, छान उकळी येऊ द्यायची आहे आपल्याला याला.
हे पहा, उकळी आली आहे. त्याच्यात थोडीशी कोथिंबीर घातली आहे मी, तुम्ही नाही घातली तरी चालेल, काही हरकत नाही. आणि हातानेच आपल्याला थोडं थोडं बेसन पीठ त्यामध्ये सोडायचं आहे आणि खाली चमच्याने सारखं ढवळत राहायचं आहे, गाठी फोडत राहायच्या आहे त्याच्या, पूर्ण गाठी होऊ द्यायच्या नाही जास्त, आणि झाल्या तरी त्या सारख्या फोडत राहायच्या आहेत. असं लागेल तसं आपण थोडं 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 पीठ बेसन पीठ घालायचं आहे त्यामध्ये. तुम्ही बघू शकता या प्रकारे गाठी होतातच बेसन पिठाच्या, पण तरीही आपण त्या सारख्या हलवत फोडत राहायच्या आहेत. आपल्याला कन्सिस्टन्सी कशी हवी आहे त्याची हे तुम्ही बघा आणि त्यानुसारच पीठ टाकायचं आहे. तर एक तांब्यासाठी तुम्ही पहा, आता याला मोजमाप नाही आहे की किती पीठ लागेल, अंदाजे तरी मी एक ते दीड वाटी पीठ लागलं असणार याला. हे पाहू शकता तुम्ही, या प्रकारे आपल्याला कन्सिस्टन्सी पाहिजे आहे की ते छान थापता आल्या पाहिजेत. हे पहा, आपल्याला एवढं पीठ भरपूर होणार आहे आणि त्याच्यात ज्या गाठी होत आहेत त्या सारख्या आपल्याला फोडत राहायच्या आहेत. त्याच्यामुळे आपल्या थापेवड्या खूप छान आणि टेस्टी होतात. आमच्याही घरात सगळ्यांना खूप आवडतात या वड्या. हे पहा, खाली लागतच असतं ते थोडंफार ठीक आहे, काही हरकत नाही, पण आपल्याला ते सारखं ढवळत राहायचं आहे, हलवत राहायचं आहे. आणि थोडा वेळ झाकण ठेवून वाफ घ्यायची आहे आपल्याला त्याची. वाफेवर छान शिजतंय तोपर्यंत मी भज्यासाठी कांदा कापून घेत आहे उभा. तुम्ही कसा कापता, आडवा उभा, मला कमेंटमध्ये सांगा भजी कशी होतात. आपला कांदाही चिरून झाला आहे आता. एकदा वाफ देऊन झालेली आहे आणि पुन्हा त्याला गाठी फोडत मिक्स करायचं आहे छान. हे पहा, या प्रकारे पुन्हा एकदा एक वाफ देऊन घ्यायची, म्हणजे पीठ छान शिजतं आणि आपल्या वड्या तुटतही नाहीत आणि कच्च्याही लागत नाहीत. तोपर्यंत मी ताटाला तेल लावून घेत आहे. या हे पहा, म्हणजे आपल्याला ज्या ताटात आपल्याला वड्या थापायच्या आहेत त्या ताटांना आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. मी दोन ताटांना लावून घेतलं आहे आणि आता हे गॅस बंद केला आहे मी. आपलं पीठ शिजलं आहे छान. हे पहा, आणि दोन्ही ताटामध्ये निम्म निम्म मी पीठ काढून घेतलं आहे, तुम्ही बघू शकता. हे पहा या प्रकारे. आणि हे गरम गरमच आपल्याला कशाने तरी थापून घ्यायचं आहे. गार झाल्यावर हे अजिबात नीट थापलं जात नाही, लगेच चिरतात वड्या त्याच्या. या प्रकारे मी माझ्याकडे स्पॅच्युला आहे त्याच्यामुळे मी अगोदर स्पॅच्युलाने पीठ पांगून घेतले, सगळं ताटामध्ये पसरवून घेतले. तुम्ही अशा काही असेल तुमच्याकडे तर तुम्ही त्या प्रकारे पसरवून घेऊ शकता. आणि नंतर आपल्याला ते हाताने थापायचं आहे. हाताने थापल्यामुळे त्याला थापेवड्या म्हणतात. खूप छान टेस्ट असते याची.
या प्रकारे पहा तुम्ही हाताने छान पसरवून पूर्ण ताटभर हे आपल्याला हे पीठ पसरवून घ्यायचं आहे. अजूनही खूप गरम आहे हे. या प्रकारे पूर्ण पीठ आपलं थापून झालेलं आहे. याच्यावर गार्निशिंगसाठी आपल्याला किसलेलं खोबरं आणि कोथिंबीर घालायची आहे. तीही छान छान त्याच्यावर थापून घ्यायची आहे आपल्याला, म्हणजे त्याला ती चिटकवून राहते. या प्रकारे मी दोन्ही ताटांवर खोबरं आणि कोथिंबीर पसरवून छान थापून घेतली आहे. असं आपलं ताट रेडी आहे आणि थापता थापता आता ते थंडही झालं आहे, तर त्याला तुम्हाला मी कट करून दाखवते. या प्रकारे पहा किती छान कट होत आहेत. तुम्ही हव्या त्या शेपमध्ये त्यांना कट करू शकता. मी त्याला शंकरपाळीसारखा असा त्रिकोणी असा आकार दिलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला हवे असल्यास त्या चौकोनीही तुम्ही करू शकता, या प्रकारेही करू शकता. तोपर्यंत आमच्या माईंनी सगळ्या थापेवड्या एका चाळणीमध्ये काढून घेतल्यात. दोन ताटांच्या एवढ्या चाळणीभर थापेवड्या झालेल्या आहेत आपल्या. तर सर्व आपल्या भाज्या आणि सगळं झालं आहे आणि लास्टला आपल्याला आता करायची आहे खीर. सो मी याच्यामध्ये साजूक तूप टाकून घेतले पातेल्यामध्ये, तुम्ही पाहू शकता. तुमच्या आवडीनुसार फोडणीला याला त्याला तुम्हाला किती तूप लागतंय ते तुम्ही टाकू शकता. मी एक ते दीड भाजीचा चमचा एवढं तूप घेतलं आहे. साजूक तूप, तुपाचीच फोडणी देत आहे. मग असे आपण जे तांदूळाच्या पिठामध्ये पाणी टाकून ठेवलं होतं ते आल्हाद आता वरचं वरचं पाणी सगळं काढून घ्यायचं आहे आपल्याला एखाद्या भांड्यामध्ये, आणि बाकीचं भा पीठ सगळं आपल्याला छान कालवून घ्यायचं आहे. जे खाली बसलेलं असतं, खूप घट्ट असतं ते खाली पाणी टाकून आपल्याला पूर्ण ते सैल करून घ्यायचं आहे या प्रकारे. तोपर्यंत आपलं तूप तापलं आहे तिकडे. त्यामध्ये आता आपण किसलेलं जे काल किसून ठेवलं होतं आपण खोबरं आधीच, ते खोबरं आपण त्यामध्ये घालून घेऊया. तुम्ही अगोदर ड्रायफ्रूट्ससुद्धा घालू शकता तळण्यासाठी. मी अगोदर खोबरं घातलं आहे. तुम्ही करून पहा या प्रकारे खीर खूप छान होते, मस्त होते, छान टेस्टीही लागते. आपलं खोबरं छान लालसर झालं आहे. आता आपण त्यामध्ये कट केलेले ड्रायफ्रूट्स घालूया. हे पहा, काजू आणि बदामच घेतलेत मी, चारोळ्या वगैरे नाही घातल्या त्या. तुम्ही तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही चारोळ्या वगैरे घालू शकता. तर हेही छान परतवून घ्यायचं आहे त्या तुपामध्ये.
बघू शकता कसं छान कलर आला आहे त्याला. आणि यामध्ये आता आपण ते तांदळाचं पीठ जे आहे ते कालवून मस्त पाणी घालून त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे या प्रकारे. आणि ते लगेच मिक्स करायचं आहे, नाही तर तांदळाच्या खाली गाठी आणि गोळे व्हायला सुरुवात होते. गॅस या टायमाला आपल्याला आता बारीक करून घ्या थोडासा. मी एक ते दीड ग्लास पाणी वापरलेलं आहे एवढ्यासाठी. आणि आपल्याला सारखं हे चमच्याने ढवळत राहायचं आहे. हे पहा तुम्ही, जोपर्यंत आपलं तांदळाचं पीठ शिजत नाही तोपर्यंत आपल्याला हे मिक्स करतच राहायचं आहे. एकटं सोडायचं नाही त्या खिरीला अजिबात. हे पहा, पाच ते सात मिनिटातच आपलं ते तांदूळ शिजून होतात. चवीपुरतं थोडंसं मी मीठ घातलेलं आहे. गोड पदार्थात मीठ घालतात काही, खूप छान लागतं आणि याने काही खीर फाटत वगैरे काही नाही. त्यामुळे आधीच आपण तांदळाच्या पिठात ते घालून घ्यायचे आणि छान मिक्स करून घ्यायचे या प्रकारे. मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही अशी खीर केल्यावर कशी लागली आहे तुम्हाला टेस्टला. तुम्ही कुठून व्हिडिओ बघताय हेही मला सांगा. माझ्या कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माझ्या यूट्यूब फॅमिलीला माझी विनंती आहे की मला सपोर्ट करा. आपली खीर शिजत आहे आता पहा तुम्ही, जवळजवळ शिजतच आली आहे आता. उकळी आली की लवकर शिजते. हे पहा आपली खीरीला आता छान उकळी फुटली आहे. तरी पण पहा तुम्ही किती सुंदर आली आहे. अजून आपल्याला तळणीचे पदार्थ राहिले आहेत आणि पोळ्या राहिल्यात. बाकी आपलं सगळ्या भाज्या वगैरे सगळं रेडी आहे. हे पहा आपलं खिरीचं वाटण आता चांगलं घट्ट झालं आहे आता ते बॅटर. आणि त्यामध्येच आपल्याला या स्थितीला आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे. अंदाजेच टाकते मी आता साखर. एक ते दीड वाटीला मी ही छोटा डबाभर साखर टाकलेली आहे, कारण आपल्याला याच्यात अजून दूध पडायचं आहे. हे पहा, मला थोडीशी कमी वाटते साखर म्हणून मी अजून वाट थोडीशी घालते त्याच्यामध्ये. हे पहा, आणि आता साखर पूर्णपणे मेल्ट करून घ्यायची आपल्याला. ही प्रोसिजर आता आपण अशी साखर घालायची केली ना की आपलं दूध फाटत नाही, नाही तर खीर आपली फुटून जाते.
मला वाटत असेल असा काय कलर आला आहे, पण ही साखर मेल्ट झाल्यामुळे असा कलर आला आहे. तुम्ही दूध घातल्यावर पहा आपली खीर किती सुंदर दिसते. हे पहा, आता साखर पूर्णपणे आपली मेल्ट झालेली आहे. आणि या स्टेजला आता आपल्याला दूध घालायचं आहे. साधारणतः मी सकाळी तुम्हाला सांगितलं की अडीच लिटर दूध आपण आणलेलं आहे, त्यापैकी मी एक ते दीड लिटर दुधाचा वापर केला आहे खिरीसाठी. तुम्ही पाहू शकता अशी कन्सिस्टन्सी आहे याची. वासही खूप छान आणि असा घमघमाट सुटला आहे घरामध्ये. थोडीशी विलायची पावडरही मी या वेळेला घालून घेतली आहे आत्ताच. आणि ही सारखी आपल्याला पुन्हा हलवत राहायची आहे, उतू जाऊ द्यायची नाही आहे, कारण उतू गेली तर पूर्ण वरची तरी निघून जाते.
बस केवढी पातळ का?
आता खीर कशी व्हाईट दिसते ना आपली, मस्त
लय पातळ नाही ना?
नाही हलतो दोन पन्नास मिनिटाला.
छान कलर आला आता. कशी वाटली तुम्हाला माझी खीर, कढी, रस्सी, सगळा स्वयंपाक मला नक्की सांगा कमेंटमध्ये. जवळजवळ आपली खीर पूर्णपणे रेडी आहे आता. आणि उकळी आल्यावरही आपल्याला पाच ते दहा मिनटं याला अजून उकळून द्यायचं आहे छान एकीकडे. तोपर्यंत आपण आता दुसरी तयारी बघूया. तर ही पूर्ण थाळी करायची आहे आता आपल्याला. तर पुढची तयारी पुढच्या व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. राधे राधे.